छत्रपती संभाजीनगरातून मोठी बातमी समोर येते आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा, कुटुंबियांना दिलासा मिळावा या मागणीसाठी शेकडो निवासी डॉक्टरांनी आंदोलनात्मक पवित्रा उचललाय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी आज काम बंद आंदोलन छेडलंय. त्यांचा ठाम इशारा आहे, जोपर्यंत डॉक्टर मुंडे यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत सेवा सुरू होणार नाही. ही लढाई फक्त एका डॉक्टरसाठी नाही तर संपूर्ण वैद्यकीय समाजाच्या सन्मानासाठी आहे, असं म्हणत डॉक्टरांनी न्यायासाठीचा हा लढा सुरू ठेवण्याचा निर्धार केलाय.
अ, मी doctor Shravani Kadre, vice president doctor G M C MARD याच्या वतीने आज अ, सांगते की आज आम्ही डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासाठी अ, जो अन्याय झालेला आहे, यांच्या विरोधात जो अन्याय झालेला आहे, त्यांना जस्टिस मिळत नाहीये, याच्या विरोधात आज आम्ही संप पुकारलेला आहे. या संपामध्ये आम्ही आज ओपीडी सर्व्हिसेस बंद ठेवलेल्या आहेत. सुमारे दहा दिवस झालेले आहेत, तरीही यांना न्याय मिळालेला नाहीये. याआधी आम्ही कॅन्डल मार्च तसेच ब्लॅक रिबीन बांधून सोयी सुविधा प्रोव्हाइड केल्या, पेशंट्सच्या सोयीमध्ये खंत पडू दिली नाही, तरीही आमच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आज आम्हाला हे पाऊल उचलावे लागत आहे. जर पुढील येत्या दोन दिवसात अ, सरकारने काही ऍक्शन घेतली नाही तर आम्ही आयपीडी सर्व्हिसेस आणि इमर्जन्सी सर्व्हिसेसही बंद करणार आहोत. डॉक्टर श्रावणी कद्रे, जीएमसी छत्रपती संभाजीनगर मार्ड.
तुम्ही काय मागणी करता?
आमच्या मागण्या असं आहे की लवकरात लवकर एस I टीची स्थापना होऊन सगळी एस I T team आहे ती नवी नवीन बनली पाहिजे. त्यानंतर दुसरी मागणी अशी आहे की पाच करोड रुपये कंपन्सेशन त्यांच्या घरच्यांना दिलं पाहिजे, कारण ती एक मध्यमवर्गीय घरची महिला आहे आणि तीच घरची कमवणारी होती, त्यामुळे त्यांना पाच करोड रुपये कंपन्सेशन भेटले पाहिजे आणि ज्यांच्या घरच्यात जे इलिजिबल असेल त्यांना सरकारी नोकरी भेटली पाहिजे. त्यानंतर ही केस जी आहे ती फास्ट ट्रॅक मध्ये चालली पाहिजे. त्यानंतर डॉक्टरांसाठी सेफ फील होण्यासाठी एक डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट निघाला पाहिजे, जेणेकरून पुढे चालून अशा घटना होणार नाही.